नमस्कार मित्रांनो, पाठीमागच्या 8 दिवसापासून प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या योजनेअंतर्गत जे घरकुल बांधण्यासाठी 15-15 हजार रुपयांचे पहिले हप्ते असतात, तर ते मित्रांनो गावातील बऱ्याच लोकांच्या खात्यावरती पडायला सुरुवात झालेली आहे. आणि त्यामुळे बऱ्याच लोकांच्या मनामध्ये प्रश्न येतो की हे जे हप्ते आहेत तर म्हणजे घरकुल नेमकं कोणकोणत्या लोकांचा आपल्या गावातील सँक्शन झालेला आहे किंवा मंजूर झालेला आहे, तर त्याची यादी आपण आपल्या मोबाईलच्या माध्यमातून कशा पद्धतीने पाहायची, तर मित्रांनो याची संपूर्ण माहिती सांगणार आहे. मित्रांनो, तुम्हाला असा देखील प्रश्न पडला असेल की आपल्याला जर घरकुल योजनेचा पहिला हप्ता पडलेला असेल तर तो नेमका कोणत्या खात्यावर गेला, तो किती तारखेला गेला आणि मित्रांनो तो किती हजार रुपयांचा गेला. तर मित्रांनो याची संपूर्णपणे माहिती आपण आपल्या मोबाईलच्या माध्यमातून कशा पद्धतीने चेक करायची याची संपूर्ण माहिती तुम्हाला सोप्या भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, मी अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येत असतो आणि त्या तुमच्या एकदम फायद्याच्या असतात आणि त्यामुळे ह्या व्हिडिओज सर्वात अगोदर पाहण्यासाठी अगोदर आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून याची नोटिफिकेशन मी व्हिडिओ टाकलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तर चला मित्रांनो, आता हीच यादी आपण आपल्या मोबाईलच्या माध्यमातून नेमके कशा पद्धतीने पाहायची तर याचीच थोडक्यामध्ये माहिती आता जाणून घेऊया. तर मित्रांनो, याच्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये Google Chrome browser हे ओपन करायचे आणि त्या ठिकाणी सर्च करायचे. मित्रांनो, ही जी वेबसाईट आहे तर मित्रांनो मी तुम्हाला याची लिंकच तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. तुम्हाला खाली एक एरो दिसत असेल पहा अशा प्रकारचा, तर या एरोवरती क्लिक करायचंय आणि या लिंकवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. मित्रांनो, तुमच्याकडे मोबाईल असल्यामुळे वरती या 3 डॉट वरती क्लिक करून मोबाईलवरती एक ऑप्शन असतो पहा डेस्कटॉप साईट, तर त्या ऑप्शनला इनेबल करायचं जेणेकरून अशा प्रकारचा तुम्हाला इंटरफेस दिसेल. तर मित्रांनो, त्यानंतर अशा प्रकारचे ऑप्शन आहे, तर या ठिकाणी आवास सॉफ्ट या ऑप्शनवरती एकदा क्लिक करायचे. त्याच्यानंतर data entry, report, FTO tracking अशा प्रकारचे ऑप्शन्स तुम्हाला पाहायला मिळतील. तर या ठिकाणी तुम्हाला रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचे. आता या ठिकाणी क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर तुम्हाला इथे एक एच म्हणून आहे पहा सोशल ऑडिट रिपोर्ट्स, तर याच पर्यायाखाली बेनिफिशियरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन अशा प्रकारचा इंटरफेस आहे, तर ऑप्शन आहे, तर या ठिकाणी तुम्हाला एकदा क्लिक करायचंय. आता इथे क्लिक केल्याच्या नंतर सर्वात अगोदर तर आपल्याला आपलं महाराष्ट्र राज्य हे निवडून घ्यायचंय, त्याच्यानंतर आपला जिल्हा निवडून घ्यायचा आहे, त्याच्यानंतर तुमचा जो पण काही तालुका असेल तर तो तालुका आणि त्या तालुक्यामध्ये जी तुमची ग्रामपंचायत असेल तर मित्रांनो त्या ठिकाणी तुम्हाला ते ग्रामपंचायत निवडायची आणि या ठिकाणी योजना निवडायची. अगोदर तर तुम्हाला साल निवडायचे, तुम्हाला कोणतं, तर या ठिकाणी मी 2024-25 निवडतो. मित्रांनो, तुम्ही पूर्वीचा डेटा देखील पाहू शकता प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत. या ठिकाणी तुम्हाला योजना निवडायची ती म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण. आता हे निवडल्याच्या नंतर इथे या ठिकाणी एक कॅप्चा दिलेला आहे तो म्हणजे 37 + 10. तर या ठिकाणी तुम्हाला याचा अँसर द्यायचा आहे आणि एवढंच आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला एकदा सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, सबमिट केल्याच्या नंतर तुमच्या गावाची पूर्णपणे या ठिकाणी यादी दिसेल, कोणत्या कस्टमरला किती रुपये मिळालेले आहेत याची यादी देखील तुम्हाला पाहता येणार आहे. आता ही सिंपल आहे, हे तर तुम्हाला मोबाईलवरती दिसतंय, परंतु तुम्हाला जर याची यादी डाउनलोड करायची असेल तर डाउनलोड PDF या ऑप्शनवरती क्लिक करायचंय. आणि मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपल्या समोर ही PDF download झालेली आहे. तर या PDF ला मी ओपन करता क्षणी मित्रांनो तुम्ही पाहू शकता ही माहिती मी मुद्दामून ब्लर केलेली आहे, कारण कोणत्याही कस्टमरची प्रायव्हसी ही लीक होता कामा नये आणि त्यामुळे ही जे पण काही ब्लर झालेली माहिती असेल तर ते एकतर त्यांचा जॉब कार्ड नंबर असेल किंवा नाव असेल किंवा सिरियल नंबर असेल. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता सँक्शन डेट म्हणजे हे किती तारखेला सँक्शन झालेलं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो सँक्शन अमाऊंट पाहू शकता, तर 1,20,000 रुपयाची यांची सँक्शन अमाऊंट आहे. आणि मित्रांनो, यांना पहिला हप्ता देखील पडलेला आहे 15,000 रुपयांचा. तो कधी पडला तर 16/9/2024 रोजी या ठिकाणी यांना पहिला हप्ता मिळालेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावाची संपूर्णपणे यादी तुमच्याच मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकता. बाकी मित्रांनो, तुमच्या जर या व्हिडिओवर काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. बाकी अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.